बापरे.
सामान एवढं माडून
ताई बघा जरा.
तेच बघते मी कसं बसतो, पाहू द्या ना मला.
अरे तुटल ना, घुसेल ना.
घुसेल. खरंच
तुटेल ना, तुटेल.
आधी टाकतोय सगळं बिचारा, काढतो तर टाकतो पण उगाच त्याला काय बोलत जाऊ नका.
बरोबर आहे, तर सामान भरतो पण त्याचं काय सगळं सामान ठेवतो
मग भर पिल्लू, तोंड आपटत असत. काढायचं नाही, भरायचंय.
त्याच्या मनावर, कधी काढतो कधी ठेवतो. आता कोकोसाठी मी खिचडी बनवते. त्याच्यातलं सगळं शेंगांमधलं मी जो गर आहे तो काढून घेतला. त्यामध्ये थोडी दुधी पण टाकली आणि बीट बीट नाही सॉरी गाजरं टाकलं आहे आणि चांगलं स्मॅश करून घेतले आणि थोडंसं वरतून तूप टाकून आता बाळाला मी हे खाऊ घालणार आहे, कारण की खूप थकला होता खेळून खेळून त्यामुळे.
खायचं आता तुला?
भूक लागली? आ कर आ आ आ, भूक लागली माझ्या सोन्याला. आता ह्याच्यामध्ये मी याला ठेवेल आणि खाऊ घालेल, म्हणजे तो खातो पण तेव्हा आणि टेन्शन पण राहत नाही. इथं सगळीकडे स्टिकिंग लावली, तिकडे बोट घालतो म्हणून. हे बघा, या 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 असं खेळून खेळून खातो तो. फक्त खातानाच त्याला मी याच्यामध्ये टाकते. रोहित आला का तू ट्युशनवर?
ॲश ॲश
टाटा.
देव बाप्पाला जय जय कर, जय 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 कर, कर जय जय बाप्पा. आहे करायला लागला, पाय पडतो, हात जोडतो, टाळ्या पडतो. जय जय मला दाखव कसं करतो जय जय बाप्पा, कसं करतो जय जय बाप्पा, कर गं जय जय बाप्पा.
ऐक ना, eight seven six five four three two one.
ठीक आहे आता
कोण वरती बघ, इथे बघ, बघ इथे बघ, इथे बघ, बघ इथे लवकर.
काय रे रोहित, <laughs> तो मानेची एक्सरसाइज करतोय कोकोच्या
असं बघ, असं बघ, हा वरती बघ, वरती, आ इथे बघ, कर लवकर, इथे बघ ना ले, इथे बघ, बघ वरती बघ,
वरती.
इथे बघ बघ हे बघ ना.
त्याला काहीच नाही कळत, त्याला काहीच कळत नाही. नाही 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 तुला काही नाही पिल्लू.
कितीपर्यंत बोलली तू? एक
कोको जय जय बाप्पा कर कर सोना, जय जय बाप्पा.
एक चार चोवीस ते एक
राजा
जय जय बाप्पा करा बाबू.
मला वाटतच नाही.
तुम्ही आता पाया पडा, मग तो पडेल तुमच्यासोबत बघा. कोकोनट ऑइल
करा जय जय करा, जय जय करा. करा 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 करा. तू कर, तू कर, कर कर, तू कर, तू वाजव वाजव बाप्पा, वाजव वाजव.
कर मम्मा, जय जय बाप्पा कर, वाजव. पिल्लू इकडे बघ. कोको
की ठेव बाबा, बाबूला माझ्या चांगला ठेव. ये कर, तू आलो, तू आलो.
बोल ना,
पाया पड,
जय कर, जय जय कर,
बोल ना.
जय जय बाप्पा.
जय जय बाप्पा कर, जय जय.
पहिले पुढचं
ते बघा बसायचं, हे
लय मस्ती आहे रे.
एकतीस तीन दोन हजार.
बघा खुर्चीवर बस, त्याच्यावर बसायचं गाडीमध्ये त्याला का बस गाडीवर
एक तीन
बसायचं म्हणून
म्हणजे मे
एक पाय टांगून बसायचं त्याला.
चालू आहे.
निघायची तेवढी घाईन, बसण्याची पण तेवढी घाई.
बाबू लय बाबू पडशील
कोकोनट
तू लिहून पण होता असा.
ना इकडे.
आता बस
आणि हे किती?
बस पिल्लू.
एक.
त्या पाय टाकते बघा, बसायला दिसलं का?
हॅलो, हा पोचला का?
हे आहे ड्रॅगन फ्रूट आणि ते मी मिक्सर मधून काढलंय कुकाला आमच्या खाऊ घालायला. ड्रॅगन फ्रूटने पेशी वाढतात आणि खूप
इथे इथे कोणी पाणी काढायचं आहे.
आणि हेल्दी
बालदी लाव ना.
हेल्दी आहे.
आहे खूप जास्त. माऊले काळजी घेते कोकोची, म्हणून मी बिंदास राहते, बिंदास.
आ डुंग डुंग डुंग. हा आमच्याकडे काही दिवस येतो ना, रोज पाहिजे होता.
पण मी तुझ्याकडे टाकून मी बिंदास राहू शकते तुझ्या भरोश्यावर.
साबण आणजा आपला,
<laughs> एवढा आहे.
आणि आणि मी पण याच्याकडे बिंदास राहू शकते.
साबण आपला आणजा.
हा
टाकलेला साबण तुझा बघा.
अर्ध तर ही सांभाळत राहते माझ्यापेक्षा, म्हणजे ही असल्या मला टेन्शन नाही असतं जास्त कोकोच.
फक्त फिडिंग साठी पाठवावं लागतं.
हा ते बरोबर आहे. आता याला सहन करणार कोणीच नाही इथे.
देत दे. लय
काय काय
एवढी मस्ती याला
मस्ती वाढली पण करतात, सगळे सहन करतात
काय नाही ग, लहान बाळ असं
सहन म्हणजे खूप मस्तीखोर आहे किट्टू, एवढा मस्तीखोर नव्हता पहिले.
सहन. हा किट्टूला शांत होता, खरंच गोष्ट आहे.
हम्म
हा चपळ आहे, ऍक्टिव्ह आहे खूप खूप काम.
पण किट्टू दादा लय शांत होता माझा.
नाही, रोहित सारखं आहे, सेम रोहित सारखं.
हा
रोहित बघितलं कसं भरून आलाय.
रोहित असाच होता.
काय चालू तुझं सकाळी सकाळी? सगळ्या वस्तू काढून फेकल्या याच्यावरच्या आणि हे काढून त्याला याच्यावर बसायचं आता. काय करते पिल्लू तू? आ बोल लवकर.
जय बाप्पा कर. जय बाप्पा. कुठे आहेत? कुठे स्वामी समर्थ कुठे लागतं? स्वामी समर्थ मंत्र. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बोल पिल्लू, कुठे लागतं मंत्र? गी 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 गी. आता वरती बसेल. त्याच्यावर बसायचे तुला? बस.
किती मस्त एन्जॉय करतो मालिशचा. तो ना आजारी आहे ना, मग त्याला डोकं दुखत असेल म्हणून मी त्याला असं डोकं दाब.
हा का?
तू कधीपासून एन्जॉय करतो डोकं दाबता की नाही बाबा? अजून दाबू? अजून दाबू?
तो बघ काय बोलला बाबा.
काय
जसं किती दमला हा काम करून. हा.
दमतो ना.
आणि याला स्ट्रेस आहे खूप, टेन्शन आहे काम.
हा, लय टेन्शन मध्ये हा.
सगळ्यात जास्त तो
किती त्याच्या डोक्यावर कर्ज आणि किती टेन्शन.
कुठे काढायला जाऊ, कुठलं कबड खोलू.
कुठला लोन कधी भरू, ई एम I कसा जाईल.
सगळ्यात जास्त माझा कोकोच दमतो.
काय काल हे सगळं काढून त्यात बसायला जायचं, तोंड दुखायला लागलं त्याचं, तरी जायचंय, तरी त्याच्यात जायचंय.
लय टेन्शन आहे बाबा.
म्हणून त्याचं रोज डोकं दाबून द्यावं लागतं का?
रोज डोकं, हातपाय.
सगळ्यात जास्त त्याला ते आवडतं, हे हे आवडतं सगळ्यात
आणि किती बरं वाटतं बघा ना ते.
तर शांत बसलाय आता, बसेल शांत.
जास्त.
<laughs>
हे आवडतंय का सगळ्यात?
हा, हे सगळ्यात जास्त हे आणि मग हे
आणि हे हे वाला
मालिश चालू आहे कोकोची.
आणि मग हे. हे बघ, हे हे बघा हे तर कुका
हे पण आवडतं का? आता मी बघते ना त्याला पिल्लूला.
नाही नाही झालं. हे बघ, झोपला.
पाय लागेल ना तुमच्या, पाय लागेल. काय वाजत होता आता?
दद्दा कुका करून दाखवते.
दा पिल्लू करून दाखव. हे टीव्ही दोन मिनिटं स्टॉप कर ना.
चालला तिकडं आता काय खरं.
मम्मा किट कोकम ए ए कर.
तू कर.
अय्या भाभी
कॅमेरा ऑन केला की तो लगेच बंद होतो.
करतोय करतोय रे.
देश लोगों से बनता है डॉक्टर,
बाबडी मला एक गोष्ट देतो Please.
Bye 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 bye.
देश से लोग नहीं बनते।
कर परत.
Are you sure आप इन चूतियों के लिए अपनी जान देने के लिए तैयार हैं?
काय पाहिजे?
किट्टू ब ब ब ब ब ब ब.
किती आहे?
What exactly do you want?
कुठे ठेवली? कुठे ठेवली आहे सांग.
करतोय तू? खाली जायचं तुला? ताता या बाळाला बरं नाहीये, सोनाला. उतरला बघ, बघ खाली उतरला. दा अडकला का? अडकला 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 अडकला. बघ बस उभा राहिलाय तो डायरेक्ट खाली. ऐ, <laughs> पाय देऊन उभा राहिलाय.
तू का?
त्याचं आवडतं ठिकाणी आहे खिडकी. ई बाहेर सगळं बघतो तो इथे. चल हॉस्पिटलला जायचं पिल्लू आपल्याला. हॉस्पिटलला जायचंय, कळलं का? ताता नको करू. बापरे.